शहापूरच्या बाजारपेठेत रानभाज्या दाखल झाल्या असून सकाळीच गिरायकांचे पाय या रानभाज्यांकडे वळताना दिसत आहेत. शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीकामासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदीसाठी शेतकऱ्यांची वर्दळ दुकानाकडे वळताना दिसत आहे. युवा सेनेचे ठाणे जिल्हा युवा अधिकारी अल्पेश भोईर यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण मुरबाड विधानसभा जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती. चेरपोली ग्रामपंचायतमध्ये पावसाळ्यापूर्वीची पूर्वतयारी म्हणून कामगारांकडून गटारीसह अनेक साफसफाईच्या कामांना सुरुवात. शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची रिक्त पदे, बंद सोनोग्राफी व इतर समस्यांविरोधात प्रहार कार्यकर्त्यांनी केली पाहणी. शहापूर विधानसभा लढवण्याची ठाकरे गटाची तयारी सुरू. नवीन उमेदवार असावा अशा शहापूर तालुक्यातील जनतेच्या मागणीमुळे ठाकरे गटाकडे अनेक इच्छुक उमेदवारांची यादी. शहापूर बसस्थानकाचे बांधकाम जैसे थे वैसे या स्थितीत. पावसाळ्यात प्रवाशांचे होणार मोठ्या प्रमाणात हाल. शहापूर तालुक्यातील जनता बसस्थानकाच्या प्रतीक्षेत. लोकसभा निवडणुकीनंतर जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष यांचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. मेळाव्यात उचापती करणाऱ्या आमदाराला सरपंच देखील होऊन देणार नाही अशी केली भीष्म प्रतिज्ञा. समृद्धी महामार्गाच्या कामाची माती थेट धरणात, त्यामुळे भास्ता नदीचे पाणी होत आहे लालेलाल, लाखो नागरिकांचे आरोग्य धोक्यात. बिबट्याच्या तावडीतून वासराला सोडवले. घाटघर वीज प्रकल्पात पुन्हा दोन बिबटे हजर. जुन्नरच्या रेस्क्यू कॅम्पमधून आठ बिबटे सोडल्याची चर्चा.